हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाही आहेत, थोडंसं कामाच्या गडबडीत आहे त्यामुळे. तर आजचा व्हिडिओ स्पेशल आज सगळ्यांसाठी आहे. तर आज संध्याकाळची देवपूजा मस्त अशी आटोपलेली आहे. आज सुंदर छोटीशी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. संध्याकाळी प्रत्येकाला एक अडचण असते, आर्थिक अडचण असेल, घरात निगेटिव्हिटी असेल, घरातलं वातावरण शांत नसेल, घरात सारखी कटकट होत असेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, ह्या बऱ्याच अडचणी प्रत्येकाला जाणवतात. किंवा घरात पैसा येतोय पण तो टिकत नाही, अशा बऱ्याच गोष्टी जाणवतात. तर त्यासाठी वेगवेगळे उपाय आपण करत असतो, छोट्या मोठ्या गोष्टी करत असतो, देवाची प्रार्थना तर करतोच, पण जे काही सांगतात आपल्याला आजूबाजूचे लोकं ते पण करत असतो. तर त्याच पद्धतीने मी सुद्धा मला वेळ मिळेल तसं किंवा मला जमेल तसं रोज किंवा एक दिवस आड करून किंवा जमेल तसं मी या सगळ्या गोष्टी करत असते. तर तीच गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटलं, कारण बऱ्याचदा मला जेव्हा काहीतरी वेगळं वाटत असतं, चुकीचं वाटत असतं, त्यावेळेस मी हा उपाय नक्की करत असते. तर मैत्रिणींनो, मी असेच काही उपाय तुमच्यासोबत कायमस्वरूपी शेअर करत असते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, रोज संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे तुम्ही करताच, पण त्याचबरोबर कापूर होमसुद्धा आपण करायला हवा. तर कापूर होममध्ये मी काय करत असते की पाच कापराच्या वड्या घेते, पाच सात या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात, पण पूर्ण घरभर फिरून आपल्याला मुख्य दरवाजाजवळसुद्धा फिरवायचा असतो. त्यामुळे मग मी पाच कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. देवाला रोज कापूर जाळलेला खूप चांगलं असतं. कापूर जाळल्याने घरातली नकारात्मकता कमी होत असते. कापूर जाळल्याने घरात एक वेगळी ऊर्जा तयार होते. तुम्ही जर कापूर जाळलात तर तुम्ही आजूबाजूचं वातावरण बघू शकताय, ते आजूबाजूच्या वातावरणातली शक्ती अतिशय वेगळी असते. त्यामुळे घरात रोज एकदा तरी कापूर तुम्ही जाळायला हवा, कापूर होम करायला हवा. तर जे माझं भांडं आहे संध्याकाळचं धूप दिवाबत्तीचं, तर त्यात मी हे पाच कापूर वड्या ठेवून घेत असते. त्यानंतर यासोबत आपल्याला मसाल्यातला मुख्य पदार्थ म्हणजे लवंग. लवंग ही महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. लवंग, दालचिनी, तेजपान, वेलची या सगळ्या गोष्टी महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तर मी ह्या पाच लवंगा फुलासकट घेतलेल्या आहेत. फुलासकट म्हणजे हे समोर जे आहे गोल गोल ते फुलासकट असतं. तर अशा पाच लवंगा मी घेतलेल्या आहेत. तर जसं की तुम्हाला मी सांगितलं की महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत पाच लवंगा, पाच वेलची, पाच पाच या गोष्टी जर तुम्ही तुमच्या पॉकेटात जरी ठेवल्यात ना तर तरीसुद्धा अतिशय असा फरक पडतो. तर मी ह्या पाच लवंगा, पाच कापूर घेऊन रोज संध्याकाळी होम करत असते. मला जेव्हाही वाटतं की घरात निगेटिव्हिटी आहे किंवा घरातली निगेटिव्हिटी जावी किंवा लक्ष्मी टिकत नाही आहे, तर त्यावेळेस मी हा उपाय आवर्जून करत असते. तर जे पाच कापूर ठेवलेले आहेत त्यावरतीच मी ह्या पाच लवंगासुद्धा ठेवून घेणार आहे. आणि जेव्हा तुम्ही हा होम जाळत असतात त्यावेळेस वेगळी अशी काळीपेटी घेऊन पेटवायचा नाही आहे. तर जेव्हा सत्यनारायण करतो आपण तेव्हासुद्धा आपण काय करतो की दिवापुढे जो दिवा लावलेला असतो तर त्याचीच हे घेऊन आपण होम पेटवत असतो. तर त्याच पद्धतीने मी दिवापुढे देव लावलेल्या देव्यातून अगरबत्तीने हे धूप मी पेटवून घेणार आहे आणि त्याचा छोटासा होम करणार आहे. रोज संध्याकाळी जर तुम्ही आवर्जून हा होम केलात तर शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के फरक पडलेला तुम्हाला जाणवू शकतो. तर मैत्रिणींनो, हा होम मी सगळ्यात आधी देव्हाऱ्याभोवती फिरवून घेते, त्यानंतर घरातील इतर देव आहे तिथे फिरवते आणि हा होम तुम्हाला घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फिरवायचा आहे. हॉलमध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये, बेडरूममध्ये, तिजोरीमध्ये, मुख्य दरवाजापुढे किंवा एक्स्ट्रा कोणते, फक्त बाथरूम सोडून तुम्हाला घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा होम फिरवायचा आहे. तर याच पद्धतीने मी सगळ्या घरात पूर्ण होम फिरवून घेत असते. जेव्हाही तुम्ही होम फिरवताना, कापूर फिरवताना तेव्हा तिथलं जे वातावरण तयार होतं ना ते अगदी पॉझिटिव्ह असं असतं. त्यामुळे मी घरातल्या प्रत्येक ठिकाणी हा होम फिरवून घेत असते. अगदी तिजोरीमध्ये जे आपले पैसे वगैरे ठेवलेले असतील त्यालासुद्धा. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाला तीन वेळा ओवाळून, पाच वेळा ओवाळून ठेवायचं असतं आणि लक्ष्मी मातेला म्हणायचं, मी तुमच्या घरात प्रवेश होण्यासाठी माझं घर शुद्ध पवित्र केलेलं आहे, तर तुम्ही माझ्या घरात या आणि वास करा. म्हणजे जेव्हा प जेव्हाही तुम्ही मनापासून देवाला कोणतीही प्रार्थना करत असतात ना, देव तुमचं आवर्जून ऐकत असतो. तर रोज संध्याकाळी मी दाराबाहेर अगरबत्ती, छोटीशी रांगोळी जमली तर रांगोळी आणि हा कापूर होम मी आवर्जून करत असते. याच्याने मला फरक जाणवतो, त्यामुळे मी हे सगळं करते. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या मैत्रिणींना नक्की पाठवा. तर हा होम जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत दरवाजावरती हे आपलं भांडं ठेवायचं आहे. नंतर ते शांत झाल्यानंतर घरात घ्यायचं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की मला सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते, आणि आधीचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बोला श्री स्वामी समर्थ.